तानंग फाटा येथून एकास पोलिसांनी अटक करून सांगली व परिसरातून चोरलेल्या 6 दुचाकी हस्तगत केल्यात. सदरच्या दुचाकी सांगलीतील विश्रामबाग पोलीस ठाणे व सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरीस गेलेल्या आहेत. संतोष मारुती हाके, वय वर्षे 19, राहणार बागेवाडी, तालुका जत यास पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून 1,45,000 रुपये किमतीच्या 4 स्प्लेंडर दुचाकी, 45,000 रुपये किमतीची स्प्लेंडर प्रो दुचाकी आणि 20,000 रुपये किमतीची होंडा कंपनीची दुचाकी हस्तगत केली आहे. पोलीस अधीक्षक बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, पोलीस कर्मचारी अरुण पाटील, कुबेर खोत, प्रकाश पाटील, विनायक सुतार, सूरज थोरात, अभिजित ठाणेकर, सुनील जाधव, रोहन घस्ते, गणेश शिंदे, कॅप्टन गुंडवाडे यांनी ही कारवाई केली आहे. तानंग फाटाजवळील पुलाजवळ एक संशयित चोरीची दुचाकी विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती पोलीस कर्मचारी विनायक सुतार यांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी या ठिकाणी कारवाई करून संशयितास ताब्यात घेतलं. त्याच्याकडून चौकशी केली असता सांगली येथील महम्मद शेख यांनी चोरी केलेल्या 6 दुचाकी त्याच्याकडे विक्रीसाठी दिल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी या दुचाकी ताब्यात घेतल्यात. Jagdish Dhulubulu, 7 Star News, Sangli.